शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस विशाल हिवाळे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या MH Farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक म्हणजेच कापूस पिकाबद्दल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर कापूस पिकामध्ये जे काही सध्याच्या परिस्थितीला तण आपल्या कापूस पिकामध्ये झालेला आहे, तर त्याच्यावर आपण एक सविस्तर प्रकारे इथं चर्चा करणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला कुठल्या तणनाशक फवारायचं आहे, कापूस लागवडीच्या आधी कोणतं फवारायचं आहे, कापूस लागवडीच्या नंतर कोणतं तणनाशक आपल्याला त्या ठिकाणी फवारायचं आहे, यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, जर आपल्या कापूस पिकामध्ये जर तणाचा जास्त प्रादुर्भाव झालेला असेल, तण जर जास्त प्रकारे झालेला असेल, तर तुम्हाला माहितीच आहे, आपण जर त्या ठिकाणी पाणी देणार आहोत किंवा खत देणार आहोत, या व्यतिरिक्त जर कधी आपल्या कापूस पिकामध्ये जी काही जागा असते त्या ठिकाणी जर तण झालेलं असेल तर पिकामध्ये आणि तणामध्ये एक रस्सीखेच त्या ठिकाणी चालू होते, म्हणजेच एक स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कापूस छोटा किंवा तण जास्त अशा प्रकारचे स्पर्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर यासाठी आपल्याला त्या ठिकाणी तण व्यवस्थित नियंत्रणमध्ये आणायचं आहे. जर मित्रांनो तण जर कधी जास्त प्रकारे वाढलं तर आपल्या उत्पादनामध्येही त्या ठिकाणी घट होते. उत्पादन खर्च जो काय असतो तो उत्पादन खर्च त्या ठिकाणी जास्त आपल्याला पाहायला मिळतो आणि अपेक्षित उत्पन्न जे काही असतं आपल्याला ते अपेक्षित उत्पन्न त्या ठिकाणी मिळत नाही. या व्यतिरिक्त जर शेतकरी मित्रांनो आपण बघितलं, आपल्याला जे काही आपल्या पिकामध्ये आंतरमशागत करायची असते तर ती मशागतही चांगल्या प्रकारे तिथं केले जात नाही. म्हणजेच खुरपणी जे काही आपल्याला त्या ठिकाणी डवरणं असतं, म्हणजे कोळपणी करणं असतं, तर कोळपणीही करता येत नाही आणि जी काही फवारणी असते फवारणी व्यवस्थित प्रकारे होत नाही, जी काही झाडावर होते तर काही तणावर होते, ज्यामुळे आपल्या फवारणीचे रिझल्टही आपल्याला चांगले त्या ठिकाणी दिसून येत नाही. म्हणून त्यामध्ये आपल्याला जे काही खताचं व्यवस्थापन असतं तर खत व्यवस्थापनही चांगल्या प्रकारे करता येत नाही. पाणी व्यवस्थापन असतं, पाणी जर पिकाला द्यायचं असतं तर पाणीही त्या ठिकाणी देता येत नाही. यामुळे आपल्याला काय करायचं असतं, ज्या काही सुरुवातीचे जे काही सुरुवातीलाच कापूस लागवड करून सुरुवातीचे काही दिवस असतात त्यामध्येच आपल्याला ते तण नियंत्रण करायचं आहे. तर मित्रांनो आपण कोळपणीही करू शकतो, खुरपणीही त्या ठिकाणी करू शकतो. पण जर कधी आपण बघितलं तर खुरपणीचा खर्चही आपला जास्त त्या ठिकाणी झालेला दिसतो, म्हणजे 2 ते 3 खुरपण्या आपल्याला त्या ठिकाणी कराव्याच लागतात. आणि यामध्ये जर कधी पाऊस सलग 4-5 दिवस सलग जर पाऊस चालूच असला, वावरात वापसा झाली नाही तर आपल्याला खुरपणीही करता येत नाही आणि त्या ठिकाणी कोळपणीही करता येत नाही. तर अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी जे काही तणनाशक असतं तर ते तणनाशकाचीच फवारणी त्या ठिकाणी करावी लागते. तर मित्रांनो यामध्ये जे काही 2 ते 3 कंपन्याचे चांगल्या कंपन्याचे तणनाशक आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर माहिती संपूर्ण बघा शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपल्याला गोदरेज कंपनीचं हिटवीड मॅक्स हे एक तणनाशक मिळून जातं, ज्याचे रिझल्टही अतिशय उत्तम आपल्याला त्या ठिकाणी दिसूनच येतात. याचा जर प्रति एकर आपण डोस बघितला तर 500 ML प्रति एकरपर्यंत आपण याचा डोस देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक गोदरेज कंपनीचं विपुल हे एक उत्पादन घ्यायचं आहे. त्याने काय प्रति एकरसाठी आपल्याला 250 ml अशा प्रमाणात त्याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. या उत्पादनाने काय होणार आहे, जे काही आपलं कापूस पिकाला तणनाशकाचा जो काही झटका बसतो तर तो झटका आपल्याला त्या ठिकाणी बसणार नाही. म्हणजे आपलं जे काही कापूस पीक आहे ते अतिशय टवटवीत राहील आणि वाढही त्याची चांगल्या प्रकारे होईल आणि शाखा म्हणजे ब्रांचेसही चांगल्या प्रकारे निघून येतील. या व्यतिरिक्त जर कधी बघितलं आपण तर धानुका कंपनीचं जे काही आहे डोजो मॅक्स हे उत्पादन आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकतो. याचाही जर कधी वापर आपण बघितला तर 500 ml प्रति एकरसाठी करायचा आहे. याच्याही चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातात. हे बघितलं शेतकरी मित्रांनो आपण तर टाटा कंपनीचं एक उत्पादन मिळून जातं केवट अल्ट्रा म्हणून. त्याचा जर वापर बघितला तर 450 ml प्रति एकर अशा प्रकारे करू शकतो. याच्याही अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातात. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही जर तुम्हाला प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.